नमस्कार, मी विक्रम ढोके आणि आपण बघत आहात महिला विशेष हा कार्यक्रम. आपल्यासोबत आहेत माधुरीताई चव्हाण. यांनी अंबाई बहुद्देशीय सेवाभावी संस्था या संस्था सुरू केली आणि या संस्थेच्या माध्यमातून ते विविध उपक्रम राबवतात. तसेच महिलांचं सशक्तीकरण असो किंवा महिलांना रोजगार असो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण देण्यात येत असो, असे विविध प्रशिक्षण ते राबवतात. आपल्यासोबत आहेत माधुरीताई चव्हाण. जाणून घेऊया त्यांच्या या संघर्षाविषयी आणि त्यांच्या या संस्थेविषयी आणि ते विविध उपक्रमातून कशा प्रकारे महिलांची एक प्रशिक्षण देतात आणि त्यांना स्वयंरोजगार करण्यास मदत करतात. आपल्यासोबत आहेत माधुरीताई चव्हाण. काय सांगाल, संस्था सुरू करण्याच्या आधी कुठल्या प्रकारच्या समस्या वगैरे, घरून सपोर्ट, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच, अ, मी एक अ, उच्च शिक्षित पदवीधर आहे आणि अ, त्याचप्रमाणे काही गव्हर्मेंट कोर्सेस पण मी केलेले आहे. आणि अगदी जेव्हा मी महावि महाविद्यालयामध्ये होते, शाळामध्ये होते, तेव्हापासूनच मला सामाजिक क्षेत्रामध्ये अ, कार्य करण्याची जिद्द होती आणि आवड होती. आणि पुढे वडिलांनी प्रेरणा दिली, परिवाराने साथ दिली आणि लग्नानंतर दोन हजार सतरामध्ये दोन हजार सातमध्ये माझं जेव्हा लग्न झालं अ, सचिनजी चव्हाण यांच्यासोबत, तेव्हा मला माझ्या हजबंडची पण साथ मिळाली आणि परिवाराच्या सोबतीने आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज ही संस्था आपली उभी आहे. आणि ही संस्था रजिस्टर करावी आणि याच्यासाठी जे काही मार्गदर्शन होतं ते माझ्या वडिलांनी मला केलेलं आहे.
तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागात किंवा विविध ठिकाणी उपक्रम राबविता, महिलांना सक्षमीकरणचे धडे शिकवता, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही हे करता?
ॲक्च्युली आपण जसं सांगितलं आहे आणि सांगतोय की दीडशे प्रशिक्षणं राबवतो आणि नक्कीच ते दीडशे प्रशिक्षणं मी नाही राबवणार आणि त्यामधले मोजकेच प्रशिक्षणं मी घेते. पण या माध्यमातून आपण असं करतोय की जे प्रशिक्षण आम्ही महिलांसाठी राबवतोय तर त्यातल्या ज्या होतकरू महिला आहे त्यांनाच आम्ही ॲज अ प्रशिक्षिका ट्रेनर म्हणून ठेवतो. त्यांना पण आम्ही पगार देतो आणि त्यांचंही एक कुठेतरी नाव व्हायला पाहिजे, त्यांना कॉन्फिडन्स यायला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्यामधले जे सुप्त गुण आहे ते पुढे यायला पाहिजे, या हेतूने आपण कार्य करतोय आणि अनेक महिलांच्या सोबत यामध्ये आपल्याला मिळत आहे.
महिलांच्या प्रशिक्षण आणि रोजगार निर्मितीत कोणती मुख्य अडचण येते आणि त्याचा सामना कशा प्रकारे करतात?
बरेचदा जेव्हा आम्ही प्रशिक्षण देतो तेव्हा आम्हाला सर्वात पहिले प्रश्न हा असतो की आता प्रशिक्षण तर घेतलेलं आहे, पण आता आम्हाला रोजगार सुरू करायचा आहे, आमच्याकडे भांडवल नाही आहे किंवा मग आमच्या परिवाराची साथ नाही आहे. मग आम्ही जर एखादं प्रशिक्षण घेतलं आणि तो जर उद्योग आम्ही घरी सुरू केला किंवा एखादी वस्तू घरू घरी तयार केली तर ती आम्ही विकायची कुठे आणि त्याला मार्केट कुठे मिळणार? तर त्यासाठी आपण जेव्हा हे प्रशिक्षण देतो तेव्हा एम सी डी कार्यालयातून काही लोकांचं मार्गदर्शन किंवा किंवा जे काही सरकारी योजना आहेत ज्या महिलांसाठी कार्य करतात, जे कर्ज देतात, अशा लोकांचं मार्गदर्शन ठेवत असतो. आणि आमच्या आमच्या ग्रुपमध्ये काही महिला अशा आहेत ज्या महिलांच्या उद्योगाला प्रेरणा देण्याकरता प्रदर्शनीचं आयोजन करतात. आम्ही तिथे पण त्यांना स्कोप देतो आणि अशा प्रकारे महिला आपल्या वस्तूंचा खप पण करतात आणि एक त्यांनी व्यवसायाला सुरुवात केलेली आहे आणि आपला परिवार आणि आपलं आत्मनिर्भरतेकडे त्या गेलेल्या आहेत.
किती प्रकारचे आपण प्रशिक्षण देता आणि कुठल्या कुठल्या कौशल्य काय विकास काय शिकवता तुम्ही?
आपण दीडशे व्यावसायिक स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण देतो आणि त्याच्यामध्ये केक मेकिंग आहे, सौंदर्यशास्त्र प्रशिक्षण आहे, ज्वेलरी मेकिंग आहे, त्याच्यामध्ये रांगोळी आहे, योगा आहे, नॅचरोपॅथी आहे आणि अनेक असे विषय आहेत की ज्या महिला घर बसल्या करू शकतील. आणि हे छोटे जरी दिसणारे व्यवसाय असले पण यातून भरपूर उत्पन्न आहे आणि एक बाई जेव्हा प्रशिक्षित होते तर ती आणखीन दहा महिलांच्या हातांना काम देते.
महिला स्वयंरोजगारात सर्वात मोठे आव्हान काय असते?
महिला स्वयंरोजगारामध्ये सर्वात मोठं आव्हान म्हणजे एकतर त्यांना बरेचदा फॅमिली सपोर्ट मिळत नाही. फॅमिली सपोर्ट मिळाला तर त्यांच्याकडे भांडवल पुरेसं नसतं. बरेचदा असं होतं की आम्ही प्रशिक्षण देतो पण त्यांना ते तेवढंच नॉलेज असतं, त्यांना मार्केटचं नॉलेज नसतं. बरेचदा त्यांच्याकडे कुठे शहरात जाण्यासाठी साहित्य नसतं, त्यांच्याकडे वाहन नसतं आणि अशा वेळी ह्या अनेक आव्हानांना महिलांना सामोरं जावं लागतं आणि त्यासाठी आम्ही त्यांना नेहमी मार्गदर्शन करतो की या सगळ्या गोष्टीवर त्यांनी कशी मात केली पाहिजे.
काय सांगाल, आपण अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची स्थापना केली आणि ती कशा माध्यमातून केली आणि का केली?
नमस्कार, मी सौ माधुरी सचिन चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावती. मी माझी संस्था अंबाई ही अनेक वर्षापासून महिला सक्षमीकरणासाठी काम करते आहे. जिल्ह्यातील विविध भागामध्ये, ग्रामीण स्लम एरिया असो, शहरी भागामध्ये आपण दीडशेच्या वर व्यावसायिक स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण कार्यक्रम घेतो आणि याचं शुल्क जे आहे एकतर निशुल्क किंवा नाममात्र शुल्कमध्ये आपण घेतो. अंबाईची अंबाई संस्था ही रजिस्टर करण्यामागे हा हेतू होता की मी जे प्रशिक्षण द्यायचे तेव्हा मला प्रमाणपत्रांची गरज भासायची आणि ते प्रमाणपत्र मी जेव्हा इतर एन जी ओजना मागायचे तेव्हा त्याचे चार्जेस मला जास्त द्यावे लागत होते. तर पहिले जेव्हा संस्था रजिस्टर केली त्याच्यामागे हाच हेतू होता की माझ्या महिलांना संस्थेच्या मार्फत मार्फत मी प्रमाणपत्र प्रोव्हाइड करू शकले पाहिजे, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये कुठल्या कर्जासाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या सरकारी कामांमध्ये त्या प्रमाणपत्राचा उपयोग व्हावा आणि अशा पद्धतीने आपण संस्थेची सुरुवात केली होती.
या संस्था सुरू करण्यामागची मुख्य प्रेरणा काय होती आपली?
अ, संस्था सुरू करण्यामागे अ, मुख्य प्रेरणा जसं मी सांगितलं आहे की आपण महिलांसाठी प्रमाणपत्र देणे आणि संस्थेच्या मा मार्फत महिलांसाठी विविध उपक्रम राबवणे हा होता. आणि या संस्थेची स्थापना व्हावी अ, याची प्रेरणा मला माझे वडील स्वर्गीय श्री हरिभाऊजी कंकाळे यांनी दिली होती की एक संस्था आपल्याकडे अ, जर असली तर त्या संस्थेच्या अंतर्गत आपण आणखीन चांगल्या पद्धतीने सेवाभाव असो किंवा कुठलेही कार्य चांगल्या पद्धतीने करू शकतो. म्हणून संस्थेची स्थापना आपण दोन हजार सतरामध्ये प्रॉपर केली.
आपण हे संस्था सुरू केली आणि महिलांना प्रशिक्षण देता, या माध्यमातून महिलांना कौशल्य शिकवली जातात आणि महिलांना रोजगार कसा मिळ मिळावा याबद्दल आपण मार्गदर्शन करता. काय सांगाल यामागे असं?
हो, अंबाई संस्था ही जसं मी सांगितलं आहे की दीडशेच्या जवळपास व्यावसायिक स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण राबवते. आता यामध्ये दीडशे प्रशिक्षणांमध्ये ते अ, रोजगार आहेत की महिला अगदी कमी भांडवलामध्ये घर बसल्या आपला परिवार सांभाळून ते अ, व्यवसाय सुरू करू शकतील आणि अ, ते व्यवसाय अ, करताना त्यांना कुठल्याही प्रकारच्या अ, दुसऱ्या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही, कुठे ट्रॅव्हलिंग करायची गरज पडणार नाही. आणि आज सांगू इच्छिते की दोन हजारपासून हे कार्य सुरू आहे आणि दोन हजार सतरामध्ये प्रॉपर आपण रजिस्ट्रेशन केलं. आज तीस हजार महिला आमच्या संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
एकंदरीत जसं बघितलं तर सामाजिक क्षेत्रात जाणं असल्याने सामाजिक व कौटुंबिक बंधने फारच असतात, घरची जबाबदारी असते आणि सध्याची परिस्थिती बघता आपण कसं हँडल करता ही सर्व गोष्टी?
अ, नक्कीच आव्हानं आणि जबाबदाऱ्या एका म- एक महिला म्हणून अ, अ, ती महिला कुठल्याही पोस्टवर असली तरी तिला करावंच लागतं. अ, मी त्या बाबतीत लकी आहे की माझे वडील स्वर्गीय श्री हरिभाऊजी कंकाडे त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचे आशीर्वाद नेहमी सोबत आहेत. अ, माझी आई, माझा भाऊ, माझा परिवार, माझे मुलं आणि स्पेशली माझे जे हजबंड आहेत अ, सचिनजी चव्हाण यांचं खूप छान सपोर्ट आहे आणि आज फॅमिली, मुलांना सगळं सांभाळून अ, त्यांच्या सपोर्टमुळेच मी बाहेर निघू शकते आहे आणि विविध क्षेत्रामध्ये माझं कार्य सुरू कर सुरू आहे.
जसं पाहिलं की निधी, वित्तपुरवठा आणि सरकारी योजना या दोघांचा समतोल साधून आपण एस जी एस वाय किंवा जिल्हा परिषद अनुदान यांच्या माध्यमातून कसं हे निर्माण करता?
नाही, संस्थेला अजूनही आपण अ, कुठला सरकारी निधी अ, घेतलेला नाही आहे आणि अंबाई संस्था ही मला वाटते एकमेव संस्था अमरावतीमध्ये आहे जी महानगरपालिका, महाबँक, महिला बालकल्याण आणि जिल्हा परिषद यांच्या अंतर्गत जे फ्री क्लासेस चालतात त्याच्यानंतर अगदी नाममात्र शुल्कमध्ये म्हणजे पाचशे रुपयामध्ये सौंदर्य प्रशिक्षण, तीनशे रुपयामध्ये केक बनवणे, अ, एवढ्या कमी अ, फीजमध्ये आपण हे प्रशिक्षणं देतो आहे आणि महिलांचा मॉब आणि अ, त्यांचं जे सहकार्य असतं त्यातूनच आपले सगळे कार्य होतात.
आपण सामाजिक क्षेत्रात काम करता, सामाजिक बंधने आणि लिंगभेद हे देखील प्रमुख अडथळे आहेत, ज्यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि बाजारातील भेदभाव अशा यांचा सामना करावा लागते. याकडे आपण कशा बघता?
हो, अ, या सगळ्या गोष्टींना तर आपल्याला फेस करावंच लागतं, पण त्या बाबतीत मी लकी आहे. मला त्या गोष्टींना फारसा अ, फारसं फेस करावं लागलं नाही आणि जिथे जिथे प्रसंग आले तिथे तिथे आम्ही स्ट्रॉंगली उभं राहिलो, मग तो कुठलाही विषय असो.
आपण विविध क्षेत्रात काम करतात, शैक्षणिक, आरोग्य, सामाजिक आणि ग्रामीण भागातसुद्धा. ग्रामीण भागातून नेमका कसा म्हणजे प्रतिसाद मिळत आहे महिलांच्या बाबतीत?
मला जास्त जो प्रतिसाद मिळतो महिलांचा आणि युवतींचा हा ग्रामीण भागात मिळतो, कारण की ग्रामीण भागामध्ये अजूनही महिलांसाठी सातच्या आत घरात आणि त्यांना येण्याजाण्यासाठी प्रॉब्लेम असतो, त्यांना वाहनं नसतात. त्यामुळे ग्रामीणमधले जे पेरेंट्स आहेत हे मुलींना शक्यतोवर बाहेर जाऊ देत नाही आणि गेले तरी ते सायंकाळी पाचच्या आत पा पाचपर्यंत घरी यायला पाहिजे, कारण की त्यांच्याकडे वाहनांची पण सुविधा नसते. जेव्हा आम्ही हे प्रशिक्षण ग्रामीण आणि स्लम एरियामध्ये घेतो तेव्हा त्यांचा खूप छान रिस्पॉन्स आम्हाला मिळतो आणि त्यांच्यासाठी हे सगळं नवीन असतं की आपल्या गावात येऊन हे प्रशिक्षण आपल्याला मिळत आहे, तर तिथून खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
एकंदरीत आपण संस्था जेव्हापासून सुरुवात केली तेव्हाचा अनुभव नाही, आतापर्यंतचा बराचसा कालावधी आहे, काय सांगाल या मध्यंतरी काय?
खूप छान अनुभव होता. खूप चांगले लोक या माध्यमातून जुळ जुळले. दोन हजार सतरामध्ये जेव्हा संस्था रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन मी केली होती तेव्हा विषय फक्त माझ्या महिला महिलांसाठी विविध उपक्रम, त्यांच्यासाठी सहलींचं आयोजन, त्याच्यासाठी स्नेहमिलनाचे कार्यक्रम आणि प्रशिक्षण असा आमचा एक रुटीन होता. पण दोन हजार वीसमध्ये कोरोना आला आणि कोरोनानंतर जो सामाजिक वावर सुरू झाला आणि तिथून जी सुरुवात झाली आणि आज सामाजिक क्षेत्रामध्ये पण आपलं आपली अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही कार्य करत आहे. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, पर्यावरण, आध्यात्मिक, सांस्कृतिक या विविध क्षेत्रामध्ये संस्थेचं सध्या काम आहे आणि त्यासाठी आपल्याला भरपूर नावलौकिक मिळालेला आहे.
आपली सामाजिक क्षेत्रातील योगदान आणि भविष्यातील योजना काय असतील?
अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही महिला सक्षमीकरणासोबतच सामाजिक, जसं सांगितलं आहे मी, सामाजिक क्षेत्रामध्ये पण कार्य करत आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये विविध विच विचारांवर आणि विविध योजनांवर काम करतोय. जसं ग्रामीण भागामध्ये रक्तदान शिबिरं, आरोग्य तपासणी शिबिरं, शहरामध्ये अनाथाश्रम, वृद्धाश्रम, बालगृह, पारधी पुनर्वसन या अनेक विषयांवर आपण काम करतोय. विविध उपक्रम महिलांच्या प्रगतीसाठी, महिलांनी समोर यावं, त्यांनी व्यक्त व्हावं यासाठी करतोय. लिंगभेद आणि अनेक समस्या ज्या समाजामध्ये स्त्री पुरुष भेद आहे किंवा महिलांना आणखीनही जागरूकतेची गरज आहे, अशा अनेक त्यांच्या आरोग्याविषयी सम समस्या आहेत, तर या सगळ्या विषयांवर आपण काम करतोय. आणि आज सांगू इच्छिते आणि आनंद होतोय सांगताना की अमरावती जिल्ह्यातील आणि इवन ऑल महाराष्ट्रातील खूप छान एन जी ओज आपल्या संपर्कात आहे. त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या कार्याचा आढावा आम्ही नेहमी घेत असतो आणि त्यामुळे आज इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहे.